मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे तळेगावला आणि मागची एक मुलाखत प्रचंड व्हायरल झाली आणि भरपूर असे फोन कॉल आले महाराष्ट्रभरातून, मोठमोठ्या म्हणजे बऱ्याच भागांमधून गाडा मालकांचा फोन आला होता की वासरू कितीला दिलं, नाव बाई देणार आहे का? तर आज सहज गोठ्यावरती आलो होतो. वासरामध्ये बराच फरक पडला आणि ज्या दिवशी आपण मुलाखत केली त्या दिवशी नावबाई नव्हते, त्यांचे चिरंजीव होते. नावबाई नमस्कार.
नमस्कार.
फोन आले का हो लोकांचे, हे सांगा पहिले.
फोन म्हणजे लई फोन आले, मला पण आले, बापूला लई आले फोन.
हां हां हां
बापूला काही लोक आहे ना दट्ट्या बी दिल्या बा, आम्हाला का बरं देत नाही, त्यांनाच कस काय वस्तू देते तुम्ही, असं तसं.
हां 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 हां
त्यांना भरपूर तकलीफ झाली जरा.
बरं, तुम्ही मैदानाला होते त्या दिवशी, आपण मुलाखत केली तिथं नाशिकला.
हा, त्या दिवशी मैदानाला होतो. मुळात म्हणजे जे आहे ना, बापू ना वासरू आपल्यासाठी घेतलं होतं ते, पण ती थोडी चूक झाली त्यांच्याकडूनच.
हम्म हम्म
व्हिडिओ कॉल आला होता त्यांच्या मित्राचा, त्यानं व्हिडिओ कॉलमध्ये बघितलं वासरू आणि त्यानं बिना व्यवहार करायचं त्यांना वीस हजार रुपये टाकून दिले होते.
हम्म हम्म या वासरासाठी.
हा, ते वासरू मला किती रुपयाला चालतं म्हणे, ते वीस हजार बिना व्यवहाराचे त्यानं टाकून दिले ते.
हम्म बर.
पण ते मग बापू म्हणे मग सत्तर हजार द्यावं लागेल.
हां हां
त्यानं सत्तर हजार एका मिनिटात मारून दिले त्यांना. मग बापूला काही बोलता आलं नाही.
हां हां
मग मी बापूला फोन केला, बापू वासराचे फोटो का बरं आले नाही हो? मला म्हणले होते ते पाच वाजता तुम्हाला मी फोटो टाकतो म्हणे.
हम्म हम्म बर.
आता पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, फोटो काही आलेच नाही. <laughs> वासरू देऊन टाकलं त्यानं दुसऱ्याला. पण मग मला चर्चा माहीत पडली का बापून वासरू असं असं दिलं.
हां हां
म्हणलं बापू पैसे किती पण घ्या, ती वस्तू मला पाहिजे. ते म्हणे तुमच्याच नावाचं गेलं होतं, पण माझ्याकडून अशी चूक होईल.
अच्छा.
पण आपण मग ते समोरच्या पार्टीला अकरा हजार रुपये नफा दिला, ब्याऐंशी हजाराला वासरू आपल्याला.
बर, म्हणजे वासरू तुमच्या हातात पण नव्हतं तरी तुम्ही वरच्यावर व्यवहार तो अकरा हजार रुपये शिल्लक देऊन टाकले.
हां हा हा अकरा हजार शिल्लक देऊन वासरू घेतलं आपण.
म्हणजे हां, खऱ्या अर्थानं वस्तूची पारख केली तुम्ही तिथंच.
हो, वस्तू म्हणजे आपल्याला लय पसंत आला होता.
किती रक्कम आता ब्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये ऐकली होती आपण, खरी रक्कम किती?
नाही ना, खरी ब्याऐंशी हजार रक्कम आहे त्याची.
ब्याऐंशी हजार रुपये, म्हणजे घरा लोक येऊस तर नव्वद हजारापर्यंत पडले तुम्हाला.
हो, खरेदी आपली. हा, नव्वद नाही, प पंच्याऐंशी हजाराला पडला समजा.
अच्छा, आता थोडंसं दाखवा ना वासरू, कारण की याच्यामध्ये आता तुम्ही क्वालिटी बघता, त्याचं शरीर असेल, पाय असेल, खांदा किंवा गळा असेल या.
हम्म. हो हो. त्याच्यात अशी कुठलीच गोष्ट नाही संदीप भाऊ काही कमी आहे त्याला वा वासराला.
हम्म हां हां
कोणतंच काही असं म्हणायचंच नाही का ही वस्तू कमी आहे त्याला.
त्याच्या खुरा खुरा जर बघितले आपण.
खुरा म्हणजे त्याचं ते डायरेक्ट हरणासारखं सिस्टम आहे, हातपाय बारीक, हे अजिबात पोळी नाही त्याला.
हां हां
का तिला म्हणजे लई एकदम मोम आहे, चिमण्यासारखं, चिमण्यात जसं कापड आहे ना तसंच कापड आहे त्याचं.
हां हां
आणि जल्लाद बी एवढं आहे, हाडचाकरीला आपण झोपलो होतो वासरू, लय मन खुश करून दिलं त्यानं.
हम्म हम्म. भैया न मुलाखत करून आपल्याला पंधरा दिवस झाले असेल.
हो, पंधरा दिवस झाले.
आता पंधरा दिवसामध्ये शरीर जर बघितलं त्याचं तर चांगली वाढ झालेली शरीरात, थोडासा मोठा दिसतोय.
हा म्हणजे आपण आता ते हा चिमण्या आणि ते दोन्हीच आहे आता, बाकी आपण वासरं दिली.
हम्म. मग याला नेमकं काय कारण काय, याला काय चालू केलं सध्या?
आता सध्या त्याला काय नाही, आपलं गाईचं दूध आहे, दोन दोन लिटर दूध देऊ राहिलं त्याला.
हां हां. दूध पितो का?
हा दूध त्याच्या मानानंच पिऊ राहिलं ते.
बरं. आणि खायला बाकी?
बाकी त्याला गव्हाचं पीठ आहे, मक्काचं आहे की थोडं, असं चालू आहे.
हम्म, हम्म.
आणि हां
अच्छा. आता मला बरेच फोन आले तुमच्या तुमच्या व्यतिरिक्त मला फोन आले की ना बैल विचारून बघा वासरू देता का?
हां नाही द्यायचं म्हणजे आपल्याला आता बैल नाही आहे, फक्त चिमण्याच आहे आपल्याजवळ.
हम्म, हम्म.
आणि चिमण्याच्या पाठीमागं समजा चिमण्याच्या पावलावर पाऊल ठेवून निघाव अशी आपल्या अपेक्षा आहे बा आपली.
हम्म, हम्म. बरं बरं.
हां
चालतं. वासरू जर बघितलं तर मित्रांनो त्या दिवशीपेक्षा बऱ्याच चांगल्या प्रमाणात त्याची क्वालिटी चेंज झालेली आहे. आणि
वासरू म्हणजे संदीप बुवा असं आहे ते, त्याला जर पळवायचं म्हणलं तेव्हाच पळणार ते, असा बावळा नाही अजिबात.
हां बरं.
त्याला जेवढं सांगितलं तेवढं ऐकतं, पण एवढी अक्कल आहे त्याला.
हां हां.
सेम चिमण्यासारखेच गुण आहे त्याच्यात सगळे.
आणि वाटलं होतं तो कुठंतरी मारल गोठ्यावरती आल्यावर, पण तसं काही त्याचं रूप नाही, शांत आहे.
हा नाही थोडं करतं डांगडिंग जरा नव्या माणसाला, पण ते माझ्या हातावर आला आता त्याच्यामुळं काही एवढं हे करत नाही.
हां हां. बरं बरं.
नाही तर जरा नव्या माणसाला धावतो डेअरिंग आपल्या बारक्या मुलाला त्याला करतं.
चिमण्याचं आणि त्याचं जमतं का? चिमण्या पण इकडं बांधलेला.
हा नाही चिमण्या त्याला मस्त चाटीतं बिटीतं, काही त्यांची अडचण नाही, जीव मिळाला त्यांचा.
हां हां. अच्छा.
हा
त्याची शिकवण त्याला भेटली पाहिजे, चिमण्याची शिकवण.
हा त्याच्याच बाजूला बांधले ना ते चिमण्याचे गुण येणार शंभर टक्के त्याच्या अंगात.
चिमणे चिमण्याची सावली जरी पडली त्याच्यावर तरी तो
हो सावली म्हणजे रातन दिवस उठलं सुटलं चिमण्याच तोंड पाहतं ते.
परफेक्ट होऊन जाईल तो.
हो थोड्याच दिवसात पळन ते चिमण्यामध्ये.
बरं बरं बरं.
हा एक दोन अडीच महिन्यात.
चालतं चालतं. शुभेच्छा असतील भैया तुम्हाला.
धन्यवाद.
चिमण्या पण आहे. थोडक्यात आता चिमण्याविषयी पण थोडं विचारतो.
हां
नऊ तारखेचं फॉर्च्युनरचं मैदान येतं आहे, त्या मैदानाची चर्चा मोठ्या प्रमाणात आहे, तुम्ही बघितलं.
हा हो
आणि आता त्याचं नियोजन कसं असेल?
चिमण्या टापच्याच नियोजनमध्ये जाणार तिथं. हो चिमण्याला म्हणजे
आता सलग दोन मैदानात एक एक नंबर वादळ आणि चिमण्या या गाडीने केला.
तरी थोडा याच्यात चिमण्या थोडा जरा याच्यामध्ये तरी एक नंबर केला चिमण्या.
हम्म.
समजा जसा पळतो तसा बैल पळाला नाही माझ्या हिशोबानं.
हम्म. अच्छा.
बैलाला थोडी जरा असं श्वास भरल्यासारखं हा बैल कमी पळाला बा माझ्या हिशोबानं.
म्हणजे एक नंबर करून पण तुम्हाला वाटतं की चिमण्या कमी पळाला?
नाही तर बैल आपला कोणत्याही बैलाला वन साईड ओढितो चिमण्या.
हां हां हां.
ते चिमण्याच मागं राहून पळायचं काम नाही.
अच्छा.
आजपर्यंत त्याचं रिकाट आहे, कोणत्याही व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, तो कुठल्याच बैलाला कमी पळणार नाही बैल.
आता चिमण्याचं जसं म्हणता तुम्ही, त्या दिवशी कमी पळाला, तुमच्या मनासारखा नाही पळाला.
कम म्हणजे बैल जे आहे ना थोडासा आजारी होता त्या रोजी, बैलाला ताप पण येल होता जरा, अन बैलाला सर्दी बी लई झाली होती.
हां. हम्म, हम्म. बर.
त्या हिशोबाने थोडंसं दोन पाऊल कमी पळाला बैल.
हां हां.
पण बैल समजा बा आता मी बराच बदलाव केला त्याच्यात, बैल आता कमी नाही पळणार कोणत्याही नंदीला.
हां हां. अच्छा, त्याच्यासाठीच तुमच्याकडे ठेवलेलं आहे कारण की
हा, त्याचे प्रयत्न भरपूर चालू आहे आत्ता. त्याला पाहुणी घेऊन देऊन आलो मी.
हां हां.
त्याला बघू आता जरा सगळंच ओके करूनच बैल न्यायचा आहे आपल्याला मैदानात.
आता सलग नऊ तारखेपर्यंत अजून जवळपास तीन चार मैदान आहे. एक चोवीसचं महाराष्ट्र केसरी मैदान आहे, त्या मैदानात दिसेल चिमण्या?
हो, बघू आता थोडंसं त्याला जरा सर्दी ते होईल बैलाला.
हां हां. नियोजन लागल.
चोवीसला एवढं काही असं फिक्स नाही का बा पळणारच बैल.
बरोबर.
हम्म, थोडंसं बैलाला बी जरा काही बघावं लागेल ना आपल्याला.
नक्कीच नक्कीच.
लई बी मैदान खेळून काही मजा नाही.
हम्म.
त्याला जर काही दुखापत असली तर मग आपण समजून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
बैल थोडा जरा तिथून आल्यापासून नाराजच आहे जरा.
हां हां.
बैल असं काही उड्या बिड्या मारत नाही. पण आपले आता प्रयत्न चालू आहे, एक चार पाच दिवसात मी बैल ओके क्लिअर करणार एकदम.
चालतं चालतं. शुभेच्छा असेल चिमण्यासाठी पण तुमच्यासाठी. आणि हे नवीन वासरू बऱ्याच लोकांनी बघितलं.
हो हो.
आता याच्या खरेदी विक्रीचा काही विषय काही?
नाही नाही, विशेष करायचा नाही त्याचा, आपल्याला द्यायचा नाही तो.
हां हां.
हं.
ही प्युअर म्हैसूरमध्ये आहे ना?
अं, ह्या हे म्हणजे हालीकर करास म्हैसूर आहे हो वासरू.
कुठलं कुठलं?
हालीकर जातीतलं आहे ते.
हालीकर.
हा, आणि काही अर्धा त्याच्यात म्हैसूर मिक्सिंग आहे.
अच्छा. हां हां.
हा, दोन जातीचा बैल आहे.
बरं बरं. चालतं भैया, शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.